रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नोबिता नावाचे कार्टून बावळट, हे बावळट कॅरेक्टर म्हणजे रवींद्र धंगेकर, नवनाथ बन. नोबिता नावाचे एक कार्टून आहे, हे बावळट आहे. हे बावळट कॅरेक्टर म्हणजे रवींद्र धंगेकर आहे, असा आरोप भाजप नेते नवनाथ बन यांनी केला आहे. पाहूया ते काय म्हणतात.
बारा पक्ष फिरून आलेले रवींद्र धंगेकर गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये धिंगाणा घालण्याचं काम करतायत. आज त्यांनी माझ्यावर एका कार्टूनचं नाव घेऊन टीका केली आहे. डोरेमॉन म्हणून मला हिनवण्याचा प्रयत्न केला, परंतु डोरेमॉन म्हणणाऱ्या रवींद्र धंगेकरांना डॉबरमॅन म्हणून मी हिनवू शकतो, परंतु डॉबरमॅन म्हणण्याची आमची संस्कृती नाही. मी रवींद्र धंगेकरांना डॉबरमॅन म्हणणार नाही. त्याच कार्टून सिरीजमध्ये नोबिता नावाचं एक कार्टून आहे, ते बावळट आहे. हे बावळट कार्टून म्हणजे रवींद्र धंगेकर आहे असा माझा आरोप आहे. ज्या पद्धतीनं बावळटपणा करण्याचं काम रवींद्र धंगेकर यांच्या माध्यमातून केलं जात आहे, खरं तर डोरेमॉन हे कॅरेक्टर लोकांना मदत करतं, डोरेमॉन हे लोकांच्या मदतीला धावून जातं. त्यामुळे तुम्ही मला डोरेमॉन म्हणत असाल तर मी तुम्हाला नोबिता म्हणतोय, हे रवींद्र धंगेकरांनी लक्षात ठेवावं.